रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मोठी राजकीय चाल खेळत शिवसेनेला धक्का दिलाय. शिवसेनेचे प्रवक्ते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य राजीव साबळे यांनी राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केल्यानं तटकरे यांच्या दोन्ही मुलांची म्हणजेच आमदार अदिती तटकरे आणि अनिकेत तटकरे यांची राजकीय समीकरणं अधिक बळकट झाली आहेत. या घडामोडींमुळे रायगडमधील राजकारणात नव्या घडामोडींना चालना मिळाली असून स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधान परिषदेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसने मोठी कुरघोडी केल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. याचा नेमका काय आणि कसा परिणाम होणार, तटकरेंनी गेम कसा फिरवला, सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Raigad जिल्ह्यातील राजकारणात सध्या मोठ्या घडामोडी घडतायत. सुनील तटकरे यांनी केलेल्या रणनीतीमुळे जिल्ह्याचं राजकीय चित्रच बदलून गेले. शिवसेना एकनाथ शिंदेच्या गटाचे प्रवक्ते आणि माजी जिल्हा परिषद सदस्य राजीव साबळे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून मोठा राजकीय भूकंप घडवून आणला. या घडामोडींमुळे तटकरे यांच्या दोन्ही मुलांचे म्हणजेच अदिती तटकरे आणि अनिकेत तटकरे यांचं राजकीय भवितव्य अधिक सुरक्षित झालं असल्याचं बोललं जाते. आमदार अदिती तटकरे सध्या श्रीवर्धन मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात, तर अनिकेत तटकरे विधान परिषदेच्या कोकण स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून निवडून आले आहेत. या दोघांच्याही कार्यक्षेत्रात आणि मतदारसंघात शिवसेनेचा प्रभाव लक्षात घेता तटकरे यांनी चाल खेळत शिवसेनेला थेट आव्हान दिलंय. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी अदिती तटकरे यांच्या समोर उभे राहू शकणारे संभाव्य विरोधक शहकाट करून त्यांना पक्षात सामावून घेतलंय. सध्या रायगड जिल्ह्यात पालकमंत्री पदावरून मंत्री अदिती तटकरे आणि शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांच्यात संघर्ष सुरू आहे. अशा परिस्थितीत सुनील तटकरे यांनी गोगावले यांच्यावर एक प्रकारे मानसिक दबाव टाकत त्यांच्या मतदारसंघातच त्यांना अडचणीत आणण्याचा डाव रचलाय. महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांना राष्ट्रवादीमध्ये घेऊन त्यांनी आधीच गोगावले यांना कोंडीत पकडलं होतं. आता या खेळीला अधिक धार देत त्यांनी शिवसेनेचे एक महत्त्वाचं नाव म्हणजेच राजीव साबळे यांना पक्षात घेतलंय. राजीव साबळे यांचा कोकणात अनेक भागात प्रभाव आहे. हे सर्व भाग अदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन मतदारसंघात येतात. त्यामुळे साबळेंच्या प्रवेशामुळे तटकरे यांना स्थानिक पातळीवर मतदारसंघ अधिक मजबूत करता आलाय. शिवाय ही केवळ लोकल राजकीय नियुक्ती नव्हे तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजितदादा गटाची तयारी अधिक भक्कम करत असल्याचं या हालचालीतून दिसतं. यापूर्वी म्हणजे 2018 मध्ये अनिकेत तटकरे यांच्या राजकीय पदार्पणातच त्यांचा थेट सामना राजीव साबळेंशी झाला होता. कोकण स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघात या दोघांमध्ये रंगलेल्या लढतीत अनिकेत तटकरे विजयी झाले, पण साबळेंनी नंतरही हार मानली नव्हती. मात्र त्यांना पक्षाकडून अपेक्षित पाठबळ मिळालं नाही, यामुळे ते नाराज होते.
सुनील तटकरे यांनी ही नाराजी ओळखत त्यांच्याशी संवाद साधला आणि अखेर त्यांना राष्ट्रवादीत आणण्यात यश मिळवलं. ही बाब केवळ रणनीतीपुरती मर्यादित नाहीये, तर तटकरे यांच्या राजकीय दूरदृष्टीचे द्योतकही आहे. कोकण स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघात 2018च्या आकडेवारीनुसार 941 मतदार आहेत. यातील 469 मतदार रायगड जिल्ह्यातील आहेत. त्यामुळं रायगडमधील स्थानिक नेतृत्व आणि मतदार यांचं समीकरण अत्यंत निर्णायक ठरतं. अशावेळी राजीव साबळे यांच्यासारखा प्रभावी नेता राष्ट्रवादीत सामील झाल्यामुळे अनिकेत तटकरे यांचं स्थान अधिक मजबूत झालंय. बरं, फक्त साबळेच नव्हे तर त्यांच्या नेतृत्वाखाली माणगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा शर्मिला सुर्वे, शिवसेनेचे अनेक माजी नगरसेवक, स्थानिक सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, व्यापारी वर्ग, सामाजिक संस्था, पतसंस्थांचे पदाधिकारी आणि हजारो कार्यकर्ते यांनी देखील राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळं शिवसेनेच्या स्थानिक पातळीवरील संघटनात्मक ताकदीला मोठा धक्का बसलाय. 4 वेळा रायगड जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेल्या साबळे यांचं शिक्षण, सहकारी संस्था आणि समाजसेवा क्षेत्रातही मोठं योगदान आहे. ते माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे 3 दशकांहून अधिक काळ अध्यक्ष असून सह्याद्री पतसंस्थेचे नेतृत्वही करतात. त्यांच्या सर्वपक्षीय संपर्क संपत्तीमुळे राष्ट्रवादी काँग्रेसला अनेक स्तरांवर राजकीय फायदा होण्याची शक्यता आहे. एकूणच सुनील तटकरे यांनी केलेली ही राजकीय खेळी ही फक्त एका प्रवेशापेक्षा खूप जास्त आहे हे नक्की. हे एक संगनमताने आखलेले राजकीय रणनीती चक्र आहे, ज्याचा उद्देश आहे आगामी स्थानिक निवडणुकीत निर्णायक वर्चस्व गाठणं आणि पुढील येणाऱ्या निवडणुकीत मुलांची आमदारकी अबाधित ठेवणं. पण तटकरे कुटुंबाचं हे राजकीय गणित कितपत यशस्वी ठरेल हे येणाऱ्या निवडणुकांमधूनच स्पष्ट होईलच. मात्र सध्या तरी त्यांनी रायगड जिल्ह्यातली राजकीय मांडणी आपल्या बाजूने वळवली आहे हे नक्की. आणि महत्त्वाचं म्हणजे शिंदेच्या सेनेला मोठा धक्का बसलाय हे पण नक्की. शिवाय अजितदादांच्या शिंदेच्या सेनेवरच्या कुरघोड्या पण आता स्पष्टपणे दिसतायत. त्यामुळे आधीच एकनाथ शिंदेचे नेते पालकमंत्री पदावरून नाराज आहेत आणि वाद पण सुरू आहे. अशातच आता एकनाथ शिंदे पुढची भूमिका काय घेणार, शिवाय आता शिंदेच्या सेनेला कोकणात गळती लागतीये का हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सर्व घडामोडींवरून तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.